ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील उपासना या भागातील प्रकरण पहिलं, शिव उपासना याचा भाग दुसरा. पती पत्नींनी त्या मुलाचं मोठ्या कौतुकानं लालन पालन केलं. तो आठ वर्षांचा होताच त्याचं थाटामाटात मौंजी बंधन केलं. त्याला वेदाभ्यास करण्याकरता गुरुगृही पाठवलं. अवघ्या चार पाच वर्षातच सर्व वेदांचा अभ्यास पूर्ण करून तो सुपुत्र पितृगृही परत आला. मृकुंडूचा पुत्र तो मार्कंडेय हे त्याचं नाव. तो घरी येताच तत्कालीन रूढीप्रमाणे आता मुलाचा विवाह करावा असा आग्रह त्याच्या आईनं मुलाच्या पित्याकडं सुरू केला. स्वाभाविकच होता तो आग्रह, पण मृकंडू ऋषींना त्या मुलाचं आयुष्य अवघं सोळा वर्षांचं आहे हे माहीत होतं. पत्नी वारंवार आग्रह करी आणि मृकंडू वारंवार अस्वस्थ होत होते. शेवटी नाईलाजानं त्यांनी आपल्या पत्नीला त्या नीलकंठानं घातलेल्या अटीचा अर्थ समजावून सांगितला. शंकरानं आपल्याला वर दिला खरा, पण आता या मुलाचं आयुष्य अत्यल्प उरलं आहे हे अतिखेदपूर्वक समजावून दिलं. योगायोग असा की आई-वडिलांचं चाललेलं हे सारं संभाषण मार्कंडेय यानं ऐकलं आणि तो सावध झाला. तोच आपल्या आई-वडिलांना म्हणाला, मला संसारपाशात गुंतवू नका. यापुढे मी त्या महेश्वराची उपासना प्रार्थना करून उरलेलं आयुष्य सार्थकी लावीन. नर्मदेकाठी शिवपिंडीची स्थापना करून रात्रंदिवस प्रत्येक क्षण तो सेवा तत्पर होऊन गेला. शिवसेवा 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 या परते त्याला अन्य काहीही सुचेना, आकळेना. कालगणनेप्रमाणे त्याच्या लौकिक जीवनाची सोळा वर्ष पूर्ण होताच यमदूत त्याचे प्राण नेण्यासाठी धावून आले. त्यांचं महाभयंकर रूपात दर्शन होताच मार्कंडेय घाबरून गेला. त्यानं शिवपिंडीला घट्ट मिठी मारली. इकडे त्याच क्षणाला यमदूतांनी त्याच्या भोवती पाश फेकला. तो शिवपिंडीलाही आवळला गेला. दूतांनी पाश जोरात खेचला. खेचताच गर्जना करीत भगवान महादेव त्या पिंडीतून एकदम प्रकट झाले आणि म्हणाले, कोण माझ्या भक्ताला त्रास देतंय? दूत नम्रतापूर्वक हात जोडून म्हणाले, देवा, या मुलाचं आयुष्य संपलंय. फक्त सोळा वर्ष एवढंच आयुष्य आपण त्याला संकल्पपूर्वक दिलंय. आम्ही आपले सेवक, आता त्याचे प्राण आम्ही घेऊन जाऊ.
तो शिव विकट हास्य करीत बोलले, होय, सोळा वर्षच, पण ती माझ्या अखत्यारीमधली शिवकल्पाची सोळा वर्ष. तुम्ही परत जा, हा उदंड दीर्घायुष्य भोगेल. यमदूत परत गेले. शंकरांनी मार्कंडेयाला सावध केलं, उठवून छातीशी कवटाळलं. शिवकल्पाची सोळा वर्ष तू आयुष्य भोगशील. ही भगवंताची आशीर्वादवाणी ऐकून मार्कंडेयही गडबडून गेला. तो काकुळतीस येऊन शंकरांना म्हणाला, महादेवा, एवढं दीर्घ आयुष्य घेऊन मी काय करू? मानवी जीवनात दैन्य, दुःख, दारिद्र्य, कष्ट, निराशा याच अधिक येतात. मला ते अविवेक प्रवृत्ती वाढवणारं जीवन नकोय. मला आनंद, धन्यता, कृतार्थता हवी आहे. हे सदाशिवा, माझ्यावर खऱ्या अर्थानं कृपा करा. त्याची तळमळ पाहून भगवान त्याच्यावर अधिकच प्रसन्न झाले आणि म्हणाले, त्यासाठी मग तू त्या आदिशक्तीची प्रार्थना आणि उपासना कर. ती तुला जीवनानंदाचं सार सर्वस्व सांगेल. तिला प्रसन्न करून घे. सप्तशृंगी पर्वतावर जाऊन मग मार्कंडेयानं देवी उपासना केली. प्रसिद्ध अशा त्या सप्तशती ग्रंथाची रचना केली. तिचे हजारो पाठ केले. देवी मार्कंडेयावर प्रसन्न झाली. तिनं त्याला आशीर्वाद तर दिलाच, पण त्या ग्रंथालाही आशीर्वाद दिले. चंद्र सूर्य असे तोवर जो या सप्तशतीच्या पाठांनी माझी स्तुती करेल, भक्ती करेल, त्याची सर्व संकटं दूर होतील, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, त्याला सुख समाधानाची निश्चये करून प्राप्ती होईल, त्याचं जीवन धन्यता, कृतार्थता प्राप्त असं होईल. ही मोठी अर्थपूर्ण सुंदर कथा आहे. मृकंडू ऋषी ज्ञानी, व्यासंगी विद्वान होते. त्यांचा अधिकार मोठा होता. वेदकालातील प्रसिद्ध अशा चार ऋषीत त्यांना मान दिला जाईल. पण ते प्रपंचासक्त होते, संसारी होते. पुत्र नाही ही व्यथा त्यांना अस्वस्थ करीत होती. कुणाही सांसारिक माणसाचं हे प्रातिनिधिक चित्र आहे. कुणाचाही संसार हा अपूर्ण असतो, असणारच. संसार माणसाला नेहमी अतृप्तता, असमाधान, अस्वास्थ्यच देतो. दुःख, उद्वेग, चिंता, कष्ट या गोष्टी प्रापंचिक माणसासंदर्भात अपरिहार्य आहेत. दुःखरहित सुख, चिंतामुक्त निर्भयता, निवांतता संसारात कधीही कुणालाही मिळत नसते.
प्रपंचच खरा, तो आपण पूर्ण मनासारखा करू ही इच्छाच नव्हे तर महत्त्वाकांक्षा बाळगून माणसं प्रपंच आणि प्रपंचच करीत राहतात. काहींची ईश्वरावर श्रद्धा असते, त्यांचं सामर्थ्य ते जाणतात, पण भक्ती करून ईश्वराची कृपा संपादन करून तन्मय होण्याऐवजी अशी माणसं ईश्वरानं आपल्या प्रपंचातील उणीव भरून काढावी यासाठी देवाला सतत साकडं घालीत असतात. खरं तर अशा भक्तांचं मन हे ईश्वरापेक्षा लौकिकात, संसारातच अधिक रंगलेलं असतं. परमार्थातील सिद्धांत त्यांना ज्ञात असतात, ते उत्तम बोलतात, लिहितात, पण अंतर्यामी संसाराचीच आसक्ती असते. त्यांच्या इच्छा, आकांक्षा, अभिलाषा या सतत वाढत जातात. अशी माणसं प्रपंचामधून कधी बाहेर पडतच नाहीत. संसारचक्रात सापडून ती अनंत दुःख भोगीत राहतात. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. हरि ओम तत्सत.